तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pratham Shigwan आणि मी खूप दिवसांनी यूट्यूबला ब्लॉग अपलोड केला आहे, खूप दिवसांनी. तर सॉरी आणि ब्लॉगला स्टार्ट करूया. तर आज आपण जाणार आहोत नारगोली येथे हळद उतरणीला. तर आधीच्या सबस्क्रायबरना खूप वेट करायला लागला, कारण इतका बिझी होतो ना, एक थोडंसं काम होतं त्याच्यात खूप बिझी होतो. तर आता टाईम वेस्ट न करता जाऊया. आणि हां, थोडं सांगायचं आहे वाघाविषयी. तर तिथे मी लग्नाला गेलेलो, लग्नाचा ब्लॉग टाकला नाही तर सॉरी. तर तिथे गेलो, तिथे थांबलेलो एका ठिकाणी, तिथल्या लोकांनी सांगितलं. तर मी असं म्हणजे मस्करी मस्करीत विषय झाला तो. तिथे थांबलेलो तर ते तिथे विषय झाला, एवढा काळोख आहे, वाघ बीग कुठून येईल. तर तिथल्याच लोकांनी सांगितलं आणि इथे म्हणजे इथे कडेच्या त्या आवारात वाघ आलेला, ते एका वासराला पकडलेला आणि तो सांगत होते स्टोरी. तर मी पुढे पुढे सांगेन ती स्टोरी. तोवर वर आपल्याला वाघ दिसतो का बघूया. आपल्याला दिसणार नाही, कारण मी लग्नावरनं वरात बिरात सगळे आटपलं आणि येत असताना माझ्या मनात भीती होतीच, चुकून आपल्याला दिसला तर बघायचं आहे, पण आपला एवढा नशीब चांगला नाही आहे तो वाघ दिसेल. हां, मी दापोलीतला आहे, मी मान्य करतो, खोटं नाही आहे, कारण इकडच्या एवढ्या एरियात वाघ आहेत, कारण जंगल भाग आहे आणि दाभोळ साईडला म्हणजे माझ्या इकडच्या साईडला दिसतात, कारण मित्रमंडळी खूप आहेत, ते सांगतात भावा असं असं इथं दिसला, तिथे वाघ दिसला. आहेत वाघ खूप पिसाळलेत, कारण जंगल तोड होते, सगळे डोंगर तोडतात, त्यामुळे वाघ बाहेर आलेत पट्ट्यातून. तर असं व्हायला नको, झाडे लावा झाडे जगवा, हे आपण लहानापासनं शाळेतनं आलेलोच आहेत करता. पण आता काय आपला मेसेज पुढपर्यंत गेला तर चांगलं आहे, कारण झालं आहे, कारण रोडचं माहितीच आहे. गणपतीत बोललो, 4 म्हणजे 7-8 महिन्यात रोड चांगला. <laughs> पण हाच विषय गेला पुढे तर ओके. तर आपल्याला वाघ दिसला तर बघू, थंबनेल वाघाचा टाकणार आहे, तर वाघ दिसणार नाही आहे, दिसला तर टाकीन, नाही दिसला तर ओके. थंबनेल वाघाचा असणार आहे, म्हणजे व्ह्यूज पण थोडे येतात. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा पहिलं म्हणजे. तर अँगल चेंज केला आहे, कारण कॅमेऱ्याचे 8Kला सूट नव्हता, म्हणजे काय फोकस त्याचा काय होत नव्हता कॅमेऱ्याचा. तर काळोख म्हणजे रात्र झाले, आत्ता साधारण किती वाजलेत, 8 वाजलेत. तर रात्रीचा ब्लॉग शूट होतोय, फटाफट जाऊ, चिकन खायचं आहे ते पण दाखवतो. मला कोकणातला कार्यक्रम असला की फटाफट जातो आणि चुलीवरचं जेवण म्हणजे कोणी पण बोलवा मला, चुलीवरचं जेवण असलं ना पक्का येणार मी. आणि आमच्या इथं गॅसवरचं आहे, तुम्हाला गॅसवरचं जेवण खायचं असलं तर मी बोलवेन तुम्हाला, मेसेज करा मला. तर चुलीवरचं जेवण खास मला कसं आमंत्रण आलं सांगतो तुम्हाला. प्रथम हळद उतरणीला ये, म्हणले ओके ओके येतो. हां, तर नंतर सांगतात चुलीवरचं आहे, म्हणजे आपल्या ब्लॉग बघतात ते. हां, तर चुलीवरचं जेवण आहे, मग काय येणारच. <laughs> तर पटापट जाऊया चुलीवरचं जेवण. सिनेमॅटिक चेक करा तर रोडचे रात्रीचे. तर गाईज, आपण आलेलो स्प्लेंडरवर. मोटो ब्लॉगिंग स्प्लेंडरवर चालू झाली आहे. तर तुम्ही बोलाल ग्राझिया कुठे गेली, तर ग्राझिया आज मी आणली नाही, मध्येच थोडा काम होता तर पप्पांनी स्प्लेंडर घेतलेलं म्हणून स्प्लेंडर चालवणार आहे. आणि स्प्लेंडर जास्त मी चालवत नाही आणि ब्लॉगमध्ये पण तुम्ही कधी बघितली नसाल, कारण स्प्लेंडर मी जास्त लॉंगला पण नेत नाही, कारण मोबाईल गिअर चेंज करायला लागतात आणि आपल्याकडं मोटो ब्लॉगिंगसाठी सेटअप पण नाही आहे, कारण आपली गाडी त्या तशा नाही आहेत. हेल्मेट बिल्मेट घातला ओके, पण आपल्या गाड्या नसल्यामुळे त्यातली मी अजून काही सेटअप घेतला नाही. हळूहळू घेऊ आपली, जर पुढे आपली ड्रीम बाईक आली तर. सगळ्यांची ड्रीम बाईक माहितीच असते आपल्याला कोणती आहे. तसो स्प्लेंडरवर आपण जुना मॉडेल आहे आणि तुम्ही बोलत असाल स्पीड दिसत नाही, कारण स्पीड <laughs> मीटरच खराब झाला आहे. तर असू दे, पुढे तुम्ही रस्ता एन्जॉय करा आणि मी माझं बोलणं एन्जॉय करा. तर बघूया जेमतेम वाघ बिग दिसतोय काय मध्येच रोडवर, पण साधारण दिसणार नाही, कारण का रोडवर नाही, गावात दिसलं तर जाताना. बघा पुढं पुढे बघा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि भारी रस्ता एक नंबर आहे, ग्राझिया पाहिजे होती मस्त, पण स्प्लेंडरवर पण तेवढीच मजा येते. एन्जॉय. तर गाईज, आता एंट्री झालेली आहे गावात. बघा तुम्ही सरळ आजूबाजूला बघत असाल किती घनदाट जंगल आहे आणि असा थोडा आणि इतका खडबडीत रोड आहे, एकदम खराब रोड आहे. बघूया, मला तर खूप भीती वाटते, कारण मी फर्स्ट टाईम इकडनं आलो आहे, कारण दुसरीकडनं रोड आहे तो भारी एकदम, जरा असा घरं बिरं आहेत आजूबाजूला जाताना आणि इकडनं काहीच नाही. बघूया, आपल्याला इंतजार आहे त्याचा.
बघूया, कुठचाही प्राणी दिसला ना तरी मी खुश आहे, कारण मी फर्स्ट टाइम असं वेगळं म्हणजे जंगलातला प्राणी बघणार आहे. वाघ, अजून लांडगे, अजून ती साहिल काहीतरी म्हणतात, काटेरी असते ती, ती दिसते. मी सगळी माहिती काढून आले, कुठचा कुठचा प्राणी दिसतोय. पण बघू, आपला नशिबात कुठचाही प्राणी असला तरी चालेल, बघूया. आणि इतके खड्डे आहेत, इतके खड्डे आहेत, मोबाईल स्थिर राहतच नाही माझा. आणि मी पाठी बसलोय कारण दिसायला म्हणजे दाखवायला तुम्हाला. बघूया. आणि मस्त एक नंबर दिसतोय, चुकून दिसला ना लाईव्ह सेट आहे म्हणजे कडक. तर बघूया हळूहळू पुढे पुढे जाऊया, दिसूया. असे आता आहेत ना मला भास व्हायला लागलेत भेंडी, इकडनं येतोय काय, तिकडनं येतोय काय. तर बघू चांगला काय दिसतंय काय. पण आता आहे ना हळूहळू गाव यायला सुरुवात होईल असं वाटतंय मला. पण नाही, खूप खूप लांब आहे, कारण तिकडनं इतकं लांब होतं ना, म्हणजे इकडनं खूप लांब. आणि मी ही जबरदस्ती गाडी घालायला लावली आत. बघूया कसला <laughs> चुकून तरी थोडंसं तरी दिसलं ना, थोडंसं तरी दर्शन झालं कोणाचं, वाघाचं कोणाचं तरी, एक नंबर. मी इतक्या शिव्या घातल्यात माहिती इकडनं आत घुसून, म्हणजे ह्या रोडनी येण्यासाठी. तर आता आपण तिकडेच जाऊया. आता जवळ पण आलं आहे आणि भाऊ पण आला आहे माझा. सगळे पालखीचे व्हिडिओ शूट त्यांनीच केले नाही, त्याला पण thank you बोलायचं आहे. आणि मी पण जास्त भेटलो नाही त्याला. तर जाऊ. तिथं आलेलं हळद उतरणीच्या इथं, आणि मॅची होत्या वाटतं इथं. आता जायचं कुठनं ते बघतोय. भाई फुल पब्लिक आहे. मॅची होत्या, मॅची होत्या की आहेत काय माहिती नाही, होत्या होत्या. सगळं आवडतात. आपण जाऊया घरी, सांगतो, अपडेट देतो तुम्हाला. लॅब्राडॉग सारखी दिसणारी कुत्री. यो यो यो, थांब आधी. काहीच कुत्री बघ ते भारी आहे. हेडफोन नाही घातला ना तिने, कसले दिसतात हेडफोन. हा इथं मोठे कानाचे, अरे इतकं भारी दिसतात ना. हा ते मुली घालतात ना, ते आम्ही कुत्रीला घालतो.
असं टाकायच्या व्हिडिओ मध्ये.
तर गाईज हा बघा मंडप, काल लग्न होतं इथला सगळा मीच उकरवलाय नाचून नाचून. आमचा आपला कॅमेरामॅन खास भाव माझा. सगळे आपले ते पालखीचे व्हिडिओ ह्यांनी शूट केलेला. आणि इथं आलं मॅची बिची संपलेत, तर जेवणाची सुरुवात.
हो बाय. मी बोलत होतो असं जेवण, फक्त लाईट गेला आहे आपला, तुम्हाला दिसत असेल कारण कॅमेऱ्याचा हे चालू झाला आहे नाईट मोड. तर मला असं अंगण बिंगण केवढं आहे बघा तुम्ही एवढं. तर आता आपण इथं जेवणार आहोत. हे बघा फुल इथं बसूया जेवायला आणि फुल मला मजा येते चुलीवरचं जेवण. काय जेवायला बसलोय, हा पण जेवायला बसलाय. काळोख फुल काळोख आहे वातावरण. ए
असं वाडा फेक.
लाईट नाही आहे, लाईट गेली की लाईट मारा. कॅमेरा बघ कसला हलते. आत्ता मी त्या काकाने विचारला, ते जेमतेम बोलतात इथून जरा पुढे आहे, म्हणजे 10-20 मिनटावर घर आहे. तिथे वाड्यात त्या वासराला पकडलेलं. तर बघायला तर जाऊ शकत नाही काळोख असल्यामुळे. आणि येताना पण कोण एवढा दिसला नाही, तुम्ही बघितलाच असाल. पण फुल सामसूम आहे रोडला. आणि मी कच्च्या रोडनी खास गाडी आणली, आपली नव्हती, स्प्लेंडर घेऊन आलो आहे मी. जास्त एवढा लॉंगला एवढी चालवली नाही स्प्लेंडर, कारण मी जास्त करून स्प्लेंडर एवढी घेत नाही, आपली ग्राझिया असते. आणि इकडे बघू शकता पुरा काळोख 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 काळोख. तर काय जेवून बिवून चांगलं आता आरामात घरी जाऊया, कारण पप्पांची पण ड्युटी आहे, त्यामुळे लवकर जायला लागतोय. जाताना दिसला <laughs> जाताना आता दिसला तर ठीक आहे, नाहीतर घरात जाऊया. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा तोवर. तर गाईज आत्ताच मी आलोय घरात, पुरा आता आवरीन कपडे बिपडे आणि झोपणार आहे. आणि सांगायचं राहिलंच, तुम्ही येता जाता काय वाघ आपल्या नशिबात बघायला नव्हता, पण तिथे मी थांबलेलो ना त्या घरी, तिथं त्यांनी सांगितलं आणि खूप सांगितलं, म्हणजे काय इथं दिसतो लांडगे बिंडगे सगळे प्राणी, असे जंगलातले प्राणी दिसतात, कारण गाव आहे, जंगल आहे, दिसणारच साहजिक आहे. पण आपल्याला म्हणजे माझ्यासाठी तरी नवीन आहे हे सगळं, कौलारू घर, जेवण आणि असे प्राणी वेगवेगळे. तिथं कुत्री पण होती, ती ते ते काय ते दिसतं इकडे तिकडे, फक्त वाघ बीग येताना. आणि येतानाची व्हिडिओ जरा मी केली नाही, कारण येताना इतका खूप सामसूम होता, काळोख इतका फुल, इतकी जोरात गाडी आणली डायरेक्ट नॉनस्टॉप घरात तो फुल. तर हा ब्लॉग आपला असाच मी बोललो चला आता ब्लॉग पण नाही अपलोड खूप दिवस केलेला आहे, ब्लॉग पण तयार करू, थोडी मस्ती आणि असंच काय थोडं दाखवलं गावातलं. लाईट गेली पटकन तिथे, ती काय अर्धा तास आली नाही.
जेवण खावण बघितलं असाल गावातलं. तर लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि पुढचा ब्लॉग मस्त येणार आहे. प्लॅन केला आहे थोडासा, तो जरा झाला तर चांगला येईल. सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Bye bye.